वाव दिला नाही, त्याला प्रोत्साहन दिला नाही आहे, परंतु तरी सुद्धा एक
यहाँ हमारे सपनों का महल खड़ा करके हमारे सपनों को लूटा गया।
झोपड़े में थे, हमें पानी तो मिल रहा था, लाइट तो मिल रहा था. यहाँ बारह माले पे हमको फ्लैट दिया गया है, ना लिफ्ट चल रही है, ना पानी आ रहा है.
आम जनता है, हम लोग कहाँ पे जाएंगे और कैसे चलेगा बिना पानी का?
SRA प्रकल्पाअंतर्गत ज्या पद्धतीनं इमारती बांधण्यात येत आहेत त्यावर हायकोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. पुरेसा सूर्यप्रकाश, मोकळी हवा नसलेल्या आणि निकृष्ट दर्जाच्या बांधकामात राहण्यापेक्षा लोकांनी जमिनीवरच अतिक्रमण करून राहिलेलं बरं असल्याचंही कोर्टानं म्हटलंय. तसंच हा प्रकल्प राबवताना लोकांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करण्यात येत आहे असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे.
बिल्डिंग से तो बस्ती अच्छी थी की आम्ही तोफखान्यात होतो ना तेव्हा लय सुखी होतो.
नमस्कार, मी संदीप लंकेश्वर, पाटील इस्टेट येथील रहिवासी असून आज ही डॉक्युमेंटरी बनवण्यास कारण की पाटील इस्टेटमध्ये काही ठराविक लोकांकडून SRAची धामधूम सुरू आहे. पण या SRA प्रकरणातील घडलेल्या घटना व SRA होण्याअगोदर काय अडचणी येतात व SRA झाल्यानंतर काय समस्या उद्भवू शकतात व नागरिकांना पडलेले अनेक प्रश्न यांचे उत्तर देणे मी स्वतःचे कर्तव्य समजतो. आपण आजपर्यंत घडलेल्या SRAच्या सर्व घटनाक्रम या डॉक्युमेंटरीमध्ये आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. SRA म्हणतंय की राहणीमान सुधारणे व जीवनमान उंचावणे, पण तसं प्रत्यक्षात झालेलं दिसत नाही. हा आहे SRAचा सर्वोत्कृष्ट प्रकल्प मंगळवार पेठ.
किडे बिडे येतात घरात. हे बघा, हे समोर आहे बघा. माझं तर समोरच आहे माझं.
हे तुमचं घर आहे का?
हा, आहे बघा समोर. गज भरतं बघा, आज आला नाही तर पोरग, त्याला पैसे देऊन मी दोन दिवसात
हे सगळं भरून जात आहे का कचऱ्याने?
गज आम्ही स्वतः मेंटेनन्स भरून आम्हाला पैसे देऊन साफ करायला लागते. लय झोपडपट्टी बरी होती आम्हाला तर असं वाटतं आता, कारण लोक वरतूनच घाण टाकायला लागले.
वरतून
पहिले झोपड्यात अशी घाण टाकायची का बसल्या जागी स्वच्छ, आता वरतून घाण टाकतात बघा.
बर, म्हणजे ते आपलं झोपडं दहा बाय दहाचं तुम्हाला बरं होतं असं तुमचं म्हणणं.
लय बरं होतं, लय बरं होतं, सुखाचं होतं.
म्हणजे सरकारचं म्हणणं काय होतं की रोगराई पसरणार नाही झोपडपट्टी असल्यामुळे.
आता तर पसरायला लागली जास्त उलट. आम्ही तर आजारी, आमच्या घर तर सारखं आजारी आहे. माझं तर डग समोर आहे. हे लहान लहान आमच्या घरातली लेकरं बघा, अजून तर बारकं आहे अजून.
वैयक्तिक त्रास देतील म्हणून बऱ्याच लोकांनी कॅमेऱ्यासमोर येऊन आपली व्यथा मांडली नाही.
आम्ही ना लय कष्टात राहतो आता काय पहिले झोपडपट्टी होती ती बरी होती आणि आता बिल्डिंग झाल्यापासून तर लय त्रास व्हायला लागले.
बर,
बिल्डिंग नसले असतं तर झोपडपट्टीच बरी होती आपले, नाही का? सगळ्या लोकांसाठी, सगळ्या लोकांसाठी सांगते मी, झोपडपट्टीच्या सगळ्या लोकांना. कसं आपल्या घरात आपण चटणी भाकरी खाऊन सुखाने होत. इथं मेंटेनन्स भरा, इथं दुनियाचे लफडे, लिफ्ट बंद आहे, का लाईट पाय पाणी बंद आहे, लाईट बंद आहे, मग खालनं वर यावं लागतं. काय काय लोक आजारी पडून, काय काय लिफ्टमध्ये न्यूज तर जीव जायला लागला. काय करायचं असं घरांना, अशा घरांना काय करायचं?
मग ह्याच्यात मोठी अडचण कुठली येते तुम्ही?
मोठी अडचण म्हणजे पाण्याचा त्रास. पाणी नसलं तर माणूस काय करणार? घर कसं साफ करणार?
बरोबर, हो हो, बरोबर.
घर तर साफ करायला पाहिजे ना, पाणी तर प्यायला पण लागतं का नाही? तुम्ही दोन दोन तीन तीन दिवस पाणी नाही सोडणार, कुठं जाणार? एवढं उंच तर पाणी येऊ शकत नाही. खाली आपलं बैठक घर होतं तर आपण पटापटा कुठून बी चार अंडे आणून घरात टाकत होतो. एवढं उंच बिल्डिंगला कोण चढणार? लिफ्ट बंद होतं, ते काय मेंटेनन्स भरत नाही म्हणतात, काय बापरे, डोक्याला लय ताप आहे. ते आपलं झोपडपट्टी परवडते, हे नाही परवडते.
त्याला
बघा, तुम्ही आपल्या झोपडीमध्ये राहता तर सुखाने राहावा आणि सुखाने खावा. हे बिल्डिंगच्या भानगडीत पडू नका. तुम्ही म्हणा नळ येते, बाथरूम येते, संडास येते म्हणून तुम्ही नाही का हे हायफायला बघाल, पण नंतर काय काय होईल तुम्हाला लक्षात बी येणार नाही.
बरं, इथे लिफ्ट किती आहे?
इथं एक टोटल लिफ्ट सात आहे आता चालू की एकच चालू आहे, एकच चालू आहे.
त्यातले किती चालू? बर, हा.
त्या कोपऱ्यापासून तर इथपतूर बंद आहे सारखं. हे तर तुटूनच हातात आले आता हे छोटं लिफ्ट.
बरं, आण- आणखीन दुसऱ्या काय अडचणी वाटतात आता तुम्हाला राहून ह्याच्यात समाधानी आहेत का तुम्ही?
अडचण काय, अजिबात समाधानी नाही आम्हाला. असं वाटतं कुठंतरी जावं, डोंगरापाशी जावं, डोंगरामध्ये खड्डा करून खड्डा करून राहावं, असं झालेलं आहे आम्हाला.
बरं, म्हणजे कारण सरकार म्हणतंय की बिल्डिंग मध्ये गेलं तर तुमचं आयुष्य सुधारेल.
शांत राहील. नाही सुधरत, काय नाही सुधरत. तर बघा थुकून थुकून घाण केलं, दाखवा ते सगळे व्हिडिओ करून काढून दाखवा. थुकलं तर बघा कसं जिनेमध्ये.
म्हणजे ते आपली बिल्डिंग बरी का पहिले आपण वस्तीत राहत होतो ते बरोबर?
वस्तीत राहत होतं ते चांगलं होतं, एक एक जूट होतं.
ठीक. हा,
इथं येऊन असं वाटतं कोण कुणाचं मेलं तरी माहिती पडायला लागलं कोण कुठं मरतं. इथे आपली झोपडपट्टी परवडत होती, एकामेकाच्या सामनावर लक्ष देत होते.
हो,
इथं कोण लक्ष द्यायला लागले? इथं आपलं घर दरवाजा बंद करतात, हे आपल्या घरात ते आपल्या घरात, हे असं दरवाजा बंद बंद करून राहतात. असं वाटतं मेलं तरी कोणी बाहेर येणार नाही असं वाटतं इथं बाहेर.
म्हणजे माणुसकी राहिली नाही. पहिले झोपडपट्टीत होतो तेव्हा.
राहिली नाही. लई चांगलं होतं, एकामेकाच्या माहितीला तरी जात होतो, बसत होतो, दिवसभर उपाशी बसायचं, मेलंय माणूस म्हणून बसायचं.
हम्म.
आता कोण मेलंय माहिती नाही पडत, जेवण खाऊन झोपून जातात. आम्हाला एकच घर भेटले, दोन देते म्हणून सांगितले, एकच दिले आम्हाला. आमचं नाव एस आर I मध्ये आहे पण दिले नाही आम्हाला घर.
हमको लिफ्ट की प्रॉब्लम है, पानी की प्रॉब्लम है, गंदगी कर रहे हैं, नीचे कितनी गंदगी है, वैसे ही रहते हम लोग.
हाँ,
हमारी झोपड़पट्टी थी तो साफ सुथरी थी, एकदम पाक साफ थी, गंदगी नहीं थी. और अभी सारे भाड़े करी लोग आए तो सब गंदगी करेले, गुटखा खा के थूकते, कचरा डाल. और लिफ्ट से तो परेशान हो गए. दो दिन अच्छी रहती, तीसरे दिन बंद गिरती हो.
तो हमारे इधर बाईस मंजिल होने वाली है, तो उसके बारे में आप क्या कहना चाहते हैं?
हम्म बाईस मंजिली का तो बहुत कठिन है.
इतने ब- बोले तो पानी पुरवठा होने के लिए बहुत मस- मुश्किल है.
मतलब ये बिल्डिंग अच्छा है क्या बस्ती अच्छी थी?
बस अच्छी थी हमारी, बिल्डिंग से तो बस्ती अच्छी थी.
हाँ.
इतनी घान नहीं थी, अच्छे लोग भी थे, साफ सफाई थे.
कामगार पुतळा तोफखाना यांचा हडपसरचा प्रकल्प.
हा.
डायरेक्टच उठवली का तुमच्याकडे? म्हणजे तुमच्याकडनं लिहून घेतलं होतं का नाही?
डायरेक्ट डायरेक्ट. हा, लिहून घेतलं होतं.
लिहून घेतलंय ना, म्हणजे लिहून घेतल्यावरच तुमच्यावर घर उठवले.
लिहून घेतलं. हा, अग्रमेंट करूनच मग आमची ती घर उठावली.
हा, आता आमच्या इथं चर्चा कसं आहे, तुम्ही पेपर नाही दिले तर तुमच्या घरावर डायरेक्ट बुलडोजर चालू, असं का झालंय का तुमच्या बरोबर?
हा, नाही, आमच्या बरोबर ते काय झालं नाही.
म्हणजे तुम्ही स- राजी खुशीने तुम्ही ते लिहून दिलंय आणि तुम्ही इथं आले.
हा हा, लिहून दिलं. हा, हिथं आलं.
आणि तुम्हाला माहित होतं का इथं आणणार आहेत म्हणून?
हा, नव्हतं आम्हाला माहित, माहित नव्हतं.
इथं आणणार आहेत म्हणून माहित नव्हतं का?
आणि नंतर मग आम्हाला म्हणले जावा तुम्ही, नाही का, अं, राजेंद्र नगर दाखवलं आम्हाला, अजून कोरेगाव पार्क दाखवलं, विमाननगर दाखवलं, मग हे दाखवलं, तर मग हे रिकामं होत आम्हाला इथं.
बरं. हा. बरं, काय अडचणी आहेत?
खरं खरं म्हणलं तर पाणी अर्धा तास, कधी वीसच मिनिटं असतं, कधी अर्धा तास असतं.
हा. हा, बरोबर.
पाण्याची लईच म्हणजे नाही का, सगळ्यात मेन आपल्याला काय पाहिजे?
पाणी
पाणी पाहिजे.
पाणी पाणी पाणी
ही पंधरा मजली असून काय उपयोगाची?
पंधरा मजले आहे काय?
हा, पंधरा मजले आहे.
बर,
हा, सरकारने सोनं दिलं म्हणून काय आपण उरी मारून घ्यायचं का?
बरोबर आहे.
नाही. आपली सोय काय पाहिजे? पाणी.
पाणी.
मेन महत्वाचं पाणी आहे आपल्याला.
हो हो.
आम्ही शिवाजीनगरला एवढं सुखी होतो ना तोफखान्यात की आम्हाला खाल्लेला घास आगी लागत होता.
हा.
इथं उटकी पळ, उटकी पळ, उटकी पळ असं आहे, म्हणजे बिकट आहे.
म्हणजे अवस्था बिकट आहे. हा.
की आम्ही तोफखान्यात होतो ना तेव्हा लय सुखी होतो.
म्हणजे आता ही बिल्डिंग बरी होती का वस्ती बरी होती?
वस्ती बरी आहे माझ्या म्हणण्याने.
वस्ती बरी आहे.
हा, वस्ती बरी आहे, वस्ती लय चांगली आहे.
तुमचं झोपडपट्टीत तुम्ही घाण वस्तीत राहताय, बिल्डिंग मध्ये राहिले की तुमचं आयुष्य चांगलं सुधरल
हम्म. कशाचं सुधारतंय? इथं बघितलं ना काय आयुष्य सुधारलंय आमचं.
असं सरकारचं या सरचं म्हणणं आहे.
हा, या साऱ्याचं म्हणणं आहे.
मग आमच्या वस्तीला काय सांगताल, आमच्या पाटील इस्टेटवाल्यांना?
चोवीस तास पाणी करून द्या. पाटील इस्टेटवर मी हात जोडून विनंती करन, विचार करून घर घ्या.
हा. SRA होण्याअगोदर व SRA झाल्यावर काय परिस्थिती होती हे तुम्हीच पहा.
वेळ देऊ नका अशी आम्ही आयुक्ताला आग्रहाची विनंती करतो. आणि जोपर्यंत आम्हाला आयुक्ताच्या सहीनं जोपर्यंत लेटर भेटत नाही तोपर्यंत आम्ही आम्ही इथून हटणार नाही अशी ग्वाही देतो. आणि पंधराशे त्रेसष्ट जणांच्या जे घरं पक्के बांधले, हाडाची माती आणि रक्ताचं पाणी करून घरं बांधलेले आहेत. आम्ही पहिले दहा दहा पंधरा पंधरा वर्ष पत्राच्या शेडमध्ये राहिलो. आता कुठं आमच्या पद्धतीनं, आमच्या स्वतःच्या हिमतीनं, आमच्या कमाईला आम्ही घरं बांधलेत. त्या घरा जर हिसकावून घेण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर आम्ही ते कदापि सहन होऊ देणार नाही. म्हणून घर आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं पद्धतीने.
त्याच बापाचं घर आहे, तुमच्या बापाचं नाही, कारण आम्ही स्वतःच्या स्वतःच्या खर्चाला घर बांधलेले आहेत.
बिल्डिंग में जाएंगे तो हमारी जिंदगी भी खुशहाल होगी, हम भी अच्छी जिंदगी जिएंगे। कुछ ऐसा ही सोचा था कांदिवली के पोईसर में जनिया कंपाउंड में रहने वाले लोगों ने, लेकिन उन्हें क्या पता था कि बिल्डिंग में उनकी जिंदगी नर्क से भी बदतर हो जाएगी। न पानी न बिजली, मूलभूत सुविधाओं के लिए भी लोग तरस रहे हैं। लंबी इमारतें खड़ी कर दी है, लेकिन इमारतों का लिफ्ट ही नहीं चलता। बीस से पच्चीस साल के इंतजार के बाद जनिया कंपाउंड के लोगों को SRA के तहत फ्लैट तो मिला, लेकिन जीने के लिए मूलभूत सुविधाएं नहीं। न बिल्डिंग की लिफ्ट ठीक रहती है और ना ही सोसाइटी में साफ सफाई। बस कुछ ही महीनों में यहाँ के लोगों का बिल्डिंग में रहने का शौक पूरा हो गया। यहाँ के लोग इतना परेशान हो चुके हैं कि उन्हें अब बिल्डिंग में रहना ही नहीं है। वो अपने दस बाय दस के रूम में ही खुश थे।
आम्ही बांधलीत ना सगळ्यांनी, आणि मग तो खर्च कोण देणार? हा सात लाख रुपये खर्च करून घर बांधले, ते पैसे कोण देणार आम्हाला?
काय म्हणताय तुम्हाला घर नको का?
काय?
तुम्ही जे बांधलं तेच घर पाहिजे तुम्हाला? नवीन बिल्डिंग मध्ये राहायला नको.
पाहिजे, पण त्यांनी सगळं व्यवस्थित सांगितलं पाहिजे, व्यवस्थित इथं बोललं पाहिजे. आमची लहान लेकरं आहे, ती शाळा त्यांची, तिकडं कसं जायचं, म्हातारा हवा आम्ही, दवाखाना पाहिजे.
काय सांगतात तुम्हाला आता? काय सांगता, आश्वासन काय देतात तुम्हाला?
ती म्हणतं की तिकडं जावा, कात्रजला हे करा आणि दुसरीकडे राहावा. मग आम्हाला चालत नाही, आम्हाला हिथंच बांधून दिलं पाहिजे आणि सात मजली दिलं पाहिजे.
आम्ही एक आता वीस वर्ष झालं आम्ही राहतोय इथं. शंभर टक्के महिला स्वतः काम करतात, पुरुषांना काम कमी आहे. आम्ही कात्रज नाही इथं इथं येऊन कधी काम करणार?
लोकांना असं वाटतंय की फसवणूक आहे त्यांची.
गेली सहा वर्ष सर आम्ही इथं राहतोय. एवढा अंधारा बाबतीत आम्ही कंप्लेंट केलं. इथं घरामध्ये पाहिलं तर दिवस आहे की रात्र आहे ते सुद्धा कळत नाही. लोक आजारी पडायला लागल्यात.
समाधानकारक कुठलीच गोष्ट नाही आहे इथे. इथे एक जनरेटर वगैरे हे बसवलेलं आहे.
त्यांना जिथं शिफ्ट करण्यात येतं त्याला ट्रान्झिट कॅम्प म्हणतात. म्हणजे ती योजना पूर्ण होईपर्यंत या अशा प्रकारच्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये त्यांनी राहणं अपेक्षित आहे. कुठली योजना आहे तुमची? कुठल्या भागात तुम्ही इथं किती दिवस झाला राहताय तुम्ही?
ताडीवाला रोड मधून आम्ही आलेलो आहे. तर जवळजवळ आम्हाला दोन वर्ष होतील आता की आम्ही इथं. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला अठरा ते अठरा महिने ते दोन वर्ष लागेल, पण आतापर्यंत काय त्यांनी काय काम चालू केलेलं नाहीये, काय नाही.
कसं राहताय तुम्ही?
म्हणजे एवढी आता सध्याला कंडिशन बेकार आहे नाही तर कोणी आमच्याकडे लक्ष देत नाहीये. फक्त एवढंच म्हणतात आम्ही सोय करतोय, पण त्याची सोय कोणी करत नाही. ना पाण्याची सोय, ना लिफ्टची सोय, ना तुम्ही म्हणताय नाही का असं कोणत्याच गोष्टी. पाण्याची टाकी अशा ठिकाणी लावलेली की तिथं मरणाचा कचरा आहे.
किडे त्या पाण्यामध्ये, हा त्या पाण्यामध्ये जंतू झाले तर शेपटी किडे, चपला बाटल्या, आम्ही ती पाणी पितोय.
फिरकत नाही का इकडं?
कुणीच फिरकत नाही, लक्ष देत नाही कोणी. ते एक आमर येतो तर ते बी लगेच जातो.
असं आहे, आम्हाला आमच्या स्वतःच्या पैशानं पाच ते सात लाख रुपये घालून स्वतःचे घर आम्ही बांधलेलं आहे. लोकांचं अजून कर्ज पेटलं नाही साहेब. आम्हाला सर्व सुख सुखसुविधा आहेत, संडास आहे, लाईट आहे, पाणी आहे. नगरपालिकेला आमची काही तक्रार नाही, परंतु हे स्वतःच्या फायद्यासाठी पक्के घरं असताना सुद्धा झोपडपट्टी मुक्त करू म्हणून असं आम्हाला खोटं खोटं सांगतात आणि एकाला पाच घरं देऊ असं सांगून ह्या लोकांना बोलतापा देऊन खोट्या सह्या म्हणजे सह्या घेतल्या आणि ज्या लोकांना जर नाही दिलं सह्या तर त्यांना घर भे भेटणार नाही असं भीतीचं वातावरण करून त्यावेळेस सह्या घेतल्या होत्या. मला स्मार्ट सिटीला विरोध नाही सर, पण याने कुठल्याही कायद्याची माहिती नाही, कुणाला मा विश्वासात घेतलं नाही. चार पाच लोक हाताशी धरले आणि हे स्वतःच करायला लागले. म्हटले तुमचा सातबारा आहे का, तुम्हाला भेटते तर घ्या, विरोध क- झालं तर तुम्हाला घरं देत नाही, असं जबरदस्ती आमच्यावर करायला लागलेत. पालिकेमध्ये आम्ही विचारायला गेलो ते म्हणते आम्हाला काय माहीत नाही, तुम्हीच बघा काय करलेत ते तुम्ही. आणि सत्तर टक्के लोक मग बोगस कुठलेही नावं दिल्या दिल्या द्यायला लागले. पाच वर्षाच्या पोराचे पण नाव आहेत त्याच्यामध्ये, तीन तीन नावं त्या लिस्टमध्ये एकाच व्यक्तीचे डबल डबल तीन तीन बार नाव आहेत सर.
काय आज आलते नाव टाकायला घर आम्हाला नाही पाहिजे तसली काय ती विरोध या सारा विरोध आम्ही हाय. आमचे घर अजून आमचे दहा दहा पंधरा पंधरा हजार गेलेले आहेत ते लाख. हा अजून घराचे कर्ज फिटलं नाही, पाणी विकत आणून आम्ही घरं बांधले ते, आणि ही बिल्डर येऊन इथं आणले ते आजर बहीण आणलाय सगळा खी खेळ वस्तीचा. हा आणि ना सगळ्याचे चार पाच जण गोळा झाले ते आणि गोरगरिबावर जाळ करायला ते म्हणते ते आम्ही वस्ती बसवली, मग ह्यांनी एकली वस्ती ह्यांनी खाल्लंय, आमच्यावर का जाळ करायला ते? हा
चार पाच जण मारायला आलते, आमच्या बायाला मारू लागले. आम्ही इथं आलो पळत, इथं आमची कंप्लेंट घेणार. चाळीस पन्नास वर्षे होतात आमच्या, आम्ही इथं राहतो. मग पोरं ताणे होते, माझ्या पोराला पाच पाच लेकरं झालेत. तशी मी वस्तीत एकटी बाई राहते. मी भंगारी असलं बिगारी काम केलं, झोपड्यात राहिले मी वीस वर्षे. आणि आता मी घर बांधलं लोकांचा याजान पैसा काढून. मग एका लेकराला बी घर नाही, मला बी नाही. नुसत्या दमदाट्या करायलेत, घरात घुसायला लागलेत, नावं लिहून द्या म्हणतात. तुमचं एस आर नाही झालं तरी तुम्हाला आम्ही घर नाही देणार, तुम्ही तुमचे नावं काढून ना देत, फोटो काढून काढून ना देत, फॉर्म भरून काढून ना देत. आम्हाला आमच्यावर अशा दमदाट्या करायलेत. सकाळी सगळे वस्तीत घुसले, एवढाले बांबू उचलायला लागले तर चार पाच पोरं आणले संग आम्हाला माराय. ते चार पाच जण सगळे पोरं मारू लागले आम्हाला बायायला, म्हणून आम्ही इकडे पळत आलो. असं आमच्यावर अत्याचार करायलेत. ते म्हणतात आम्ही सर्वे करू म्हणजे करू, एस आर ए करू म्हणजे करूच, सर्वे नाही एस आर ए करूच म्हणतात आम्ही. आता आम्ही गोरगरीब कुठं जायचं? चार पोर आहेत मला, वीस लेकरं आहेत त्याचे, मी कुठं जायचं? मी गेले बी मरून तर त्याला घर नाही लागणार. सांगा मला आम्ही कुठं जावा एवढे लेकरं घेऊन? हे देतील आम्हाला एका खाटाचं एक घर देतो म्हणतात. मग आम्ही आमच्यावर दादागिऱ्या करायलेत, मारायले तर कंप्लीट करतात. मग पोरग काल इळभर चौकीत होतं बिनकामी, काऊन कार्यकर्ता झाला, काऊन लोकायला भडकवायला लागला म्हणतात. आता हे लोकायला भडकवायला लागला का गोरगरीबाला वाचवायला लागला? त्याला दोन चार लेकरं आहेत. हा तो म्हणतोय गोरगरीबाचे घर नका तोडू, तर त्याच्या नावच्या कंप्लीट करायला तर गपचूप येऊ येऊ. त्याला काल इळभर चौकीत बसवलं पोलिसांना. मग आम्ही काय करायचं? पाच सहा जण आहेत, लय मोठे नाहीत, आणि एक लेडीज आहे ती.
तर ती बाई आमच्या घरानं घुसायली, म्हणती SRA करू द्या म्हणती, तुम्हाला शंभर टक्के वस्ती उठवते म्हणती मी. तिथं इंदिरा गांधीच झाली, इंदिरा गांधी मेली आणि ती झाली.
आत्तापर्यंत आपण पाहिले सामान्य नागरिकांचा SRA ला कसा विरोध आहे आणि जे SRA प्रकल्पात राहत आहेत त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आपण पाहिलं. आता पाहूयात मुंबई हायकोर्ट काय म्हणते.
SRA प्रकल्पाअंतर्गत ज्या पद्धतीनं इमारती बांधण्यात येत आहेत त्यावर हायकोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. पुरेसा सूर्यप्रकाश, मोकळी हवा नसलेल्या आणि निकृष्ट दर्जाच्या बांधकामात राहण्यापेक्षा लोकांनी जमिनीवरच अतिक्रमण करून राहिलेलं बरं असल्याचंही कोर्टानं म्हटलंय. तसंच हा प्रकल्प राबवताना लोकांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करण्यात येत आहे असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे.
ही आहे सकाळ पेपर मधील बातमी. हायकोर्ट असे म्हणते, SRAच्या इमारती म्हणजे उभ्या झोपडपट्ट्या. SRA प्रकल्पाशी संबंधित हजाराहून अधिक प्रकरणे मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित आहेत आणि SRAच्या इमारतीची अवस्था नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम करणारी आहे. हे नागरिक मोकळ्या जागेवर अतिक्रमण करून चांगल्या पद्धतीने राहत होते, आता मात्र त्यांची घुसमट होत आहे असे मुंबई हायकोर्टचे म्हणणे आहे. आता या सर्व व्हिडिओमधून आपण पाहिलं असेल महाराष्ट्रभरातून SRAला नागरिकांकडून कडाडून विरोध होत आहे. SRA यांच्याकडून काहीतरी चुकीचं घडत असेल म्हणून नागरिक विरोध करीत आहेत. काही लोक म्हणतात आपल्याला जागेवरच घरं बांधून दिली जातील, पण तसं होईल का ही मोठी शंका आहे. त्याचं कारण असे, सीओईपी कॉलेजचे अधिकारी श्री भालचंद्र बिराजदार हिंदुस्तान टाइम्स इंग्रजी पेपरला म्हणतात, SRAच्या मदतीने आम्हाला आमची जागा परत मिळेल व पाटील इस्टेटच्या जागेवर कॉलेज, हॉस्टेल, कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी घरे यांचे बांधकाम करण्यात येणार आहे. परंतु सीओईपी कॉलेजने पाटील इस्टेटचे आहे त्याच जागेवर घरे बांधून देऊ असा कुठेही पेपरमध्ये उल्लेख केलेला नाही. तसेच SRAचे अधिकारी श्री निलेश गटणे सकाळ पेपरला म्हणतात, शासनाच्या जागेवर ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांचे आहे त्याच ठिकाणी घरे बांधून दिली जाणार नाहीत. पुण्यामध्ये चारशे शहाऐंशी झोपडपट्ट्या आहेत, त्यापैकी एकसष्ट झोपडपट्ट्या आतापर्यंत बांधण्यात आल्या आहेत व पंचेचाळीस झोपडपट्ट्या यांच्याकडून संमती गोळा करून पेपर घेऊन बिल्डर मार्फत जागा रिकाम्या करण्यात आल्या व जागा रिकामी झाल्यावर मूळ मालकाने जागेवर कोर्टातून स्टे घेतला, पण तिथल्या नागरिकांची जवळपास आठ दहा वर्ष झाले अजूनपर्यंत त्यांना घरे बांधून मिळालेली नाहीत. स्वतः SRAचे अधिकारी श्री निलेश गटणे यांनी टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी पेपरमध्ये माहिती दिली की पंचेचाळीस ठिकाणी जी कामे रखडली आहे तेथील जागा मालक जागा देत नाहीत म्हणून हे प्रकल्प रखडलेले आहेत.
आपण पाहिलंच आहे संपूर्ण महाराष्ट्रातून कशा पद्धतीने लोक एस आर एला विरोध करतायत. त्याच पद्धतीने आपण लोकांची जनजागृती करतोय एस आर एसाठी. पण काही लोक असं म्हणतायत की तुम्ही एस आर एचं फक्त वाईटच दाखवताय, परंतु मी त्या सर्वांना सांगू इच्छितो आपण वाईट दाखवत नाही. जिथे प्रकल्प पुण्यामध्ये झालेले आहेत, एकसष्ट प्रकल्प झालेले आहेत, ते प्रकल्प छोटे प्रकल्प होते, म्हणजे त्या ठिकाणी शंभर लोक, दीडशे लोक, पन्नास लोक, एवढ्या लोकांचा प्रोजेक्ट चांगला होतो एस आर एचा. आपण म्हणत नाही की वाईट होतो म्हणून. चांगला प्रोजेक्ट होण्याचं कारण जे आत्ताचे जे चांगले प्रोजेक्ट झालेले आहेत एकसष्ट, त्याच्यामध्ये जागा मालकाने पूर्णपणे संमती दिलेली आहे त्यांना. तर यामध्ये बऱ्याच नागरिकांना असं वाटतं की एस आर एचा प्रोजेक्ट झाला पाहिजे का नाही, तर एस आर ए होणे किंवा न होणे हे सर्वस्वी अधिकार इथे राहणाऱ्या नागरिकांचा आहे. जर नागरिकांची इच्छा असेल, इच्छा नसेल तर हा प्रोजेक्ट होणार नाही. जर करायचा असेल तर तो आपल्या अटी शर्तींवर झाला पाहिजे. आपली प्रमुख मागणी असेल की आपल्याला घरे आहेत त्याच ठिकाणी बांधून मिळावीत. तसेच आपल्याला सी ओ पीचे जे अधिकारी आहेत व एस आर एचे जे अधिकारी आहेत यांनी आपल्याला माननीय जिल्हा अधिकारी यांच्या उपस्थितीत आपल्याला लिहून दिलं पाहिजे. आपली प्रमुख दुसरी मागणी ती म्हणजे सी ओ पी कॉलेज जर आपण राहतो त्या जागेचा मालक आहे असं म्हणत असेल तर आपल्याला तात्पुरती राहण्याची व्यवस्था, त्याला ट्रान्झिट कॅम्प असं म्हटलं जातं, ती व्यवस्था आपली सी ओ पीचं जे मैदान आहे त्या ठिकाणी आपली राहण्याची व्यवस्था करण्यात यावी. तसेच माननीय एस आर एचे अधिकारी, माननीय सी ओ पीचे अधिकारी व माननीय जिल्हा अधिकारी यांच्या उपस्थितीत आपल्याला कायदेशीररित्या लिहून घेतलं पाहिजे. काही लोक म्हणतात ते त्यांच्या मुलांचं खेळायचं मैदान आहे, ते आपल्याला कशाला देतील, परंतु इथले पुढारी असतील किंवा नेते असतील, मी यांना सांगू इच्छितो की आपल्या इथं हजारो विद्यार्थी शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातात, त्यांच्या भवितव्याचा विचार करणं महत्त्वाचं आहे. पण त्या पुढाऱ्यांना व कार्यकर्त्यांना त्या कॉलेजमधल्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार ते करतात. बऱ्याच नागरिकांचे कामधंदे जवळपासच आहेत, त्यामुळे बाहेर कुठं जर ट्रान्झिट कॅम्प किंवा तात्पुरती राहण्याची व्यवस्था केल्यास त्यांची खूप मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा होईल. त्यामुळे आपण सी ओ पीचं जे मैदान आहे, जे खेळण्याचं त्यांच्या मुलांचं ग्राउंड आहे, ते देण्यास हरकत नाही. कारण त्यांनी अनेक वेळा एक्झिबिशन एक्झिबिशन असेल, भीमथडी जत्रा असेल, यांना त्यांनी भाड्याने दिलेला आहे. परंतु आपल्याला जे भाडं देणार आहेत त्याच भाड्याच्या स्वरूपात त्या ठिकाणी आम्हाला देण्यात यावं आणि ते बिल्डरकडून त्यांनी भाडं वसूल करण्यात यावं आणि आम्हाला त्या ठिकाणी राहायला जागा देण्यात यावी. जोपर्यंत आमची झोपडपट्टी आहे त्या ठिकाणी बांधून होत नाही तोपर्यंत आम्हाला ते तात्पुरत्या स्वरूपात का होईना आम्हाला राहण्यासाठी ते देण्यात यावं. काही ठराविक लोक आपल्या दारामध्ये येऊन सतत कागदपत्रांची मागणी करतायत व तुम्हाला म्हणतायत दोन घरं देतो, तीन घरं देतो, चार घरं देतो, माझं साहेबांशी बोलणं झालंय, माझ्यावर तुमचा विश्वास नाही का, मी साहेबांकडून लिहून आणणार आहे. व काही लोकांनी विरोध केला तर त्यांना म्हणतात की तुम्ही पेपर नाही दिले तर तुमच्या घरावरती बुलडोजर चालवला जाईल, अशी त्या ठिकाणी भीती निर्माण केलेली आहे. अशा आश्वासनाला कुठेही किंमत नाही. जे लोक कागदपत्र देण्यास नकार देत आहेत, साम दाम दंडभेद या सूत्राचा वापर करून त्यांना भीती दाखवली जात आहे की जर तुम्ही कागदपत्रे नाही दिली तर तुम्हाला घर मिळणार नाही. आणि काही लोकांना सांगत आहे एक नंबर गल्ली तुटणार, दहा नंबर गल्ली तुटणार, खालची घरं तुटणार, वरच्या लाईनचे घरं तुटणार आहे, अतिक्रमण होणार आहे, अशी चुकीची माहिती देऊन भीतीचे वातावरण तयार करीत आहेत. SRAच्या अनेक प्रकरणात दोन गटात अनेक ठिकाणी हाणामारी झाली आहे. याची सुरुवात आपल्या इथे देखील झालेली आहे. माझं तुम्हाला पुन्हा एकदा जाहीर आवाहन आहे की कोणाच्याही खोट्या आश्वासनाला बळी पडू नका, कारण जोपर्यंत आपल्या इथे शासकीय अधिकारी येत नाही व आपल्यासोबत चर्चा करत नाही व आपल्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत कोणीही कोणाला पेपर देऊ नये.